नमस्कार, मी श्रेया पाटील, Bharat Maza मध्ये आपले स्वागत आहे. तुडीये येथील नूतन ग्रामपंचायत इमारत सोहळा व वास्तुशांती सोहळा संपन्न. मौजे तुडीये येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीचे उद्घाटन सोहळा चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते पार पडला. या इमारतीसाठी अंदाजे खर्च पंच्याहत्तर लाख झालेला आहे. त्यातील चौदा वित्त आयोगमधून चौतीस लाख व पंधरा वित्त आयोगांमधून एकवीस लाख व आमदार फंडातून वीस लाख इतकी रक्कम मिळाली. इमारतीच्या उर्वरित कामासाठी आमदार फंडातून निधी मिळाल्याने गावातून माजी आमदार राजेश पाटील यांचे गावकऱ्यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सुरुवात श्री रामलिंग हायस्कूल यांच्या विद्यार्थिनींच्या स्वागत गीतापासून झाली. प्रमुख उपस्थित मान्यवरांचे स्वागत ग्रामविकास अधिकारी दयानंद मोटुरे यांनी केले. त्यानंतर प्राचार्य आर डी पाटील सर, मुख्याध्यापक श्री रामलिंग हायस्कूल यांनी केले. सूत्रसंचालक डॉक्टर व्यंकटेश कोलकार यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी माजी सभापती जगन्नाथ हुलजी, दिलीप हुलजी, भरमाना गावडे, जनार्दन पांडे, जानबा चौगुले यांनी आपल्या भाषणातून आपली मते मांडली. माजी आमदार राजेश पाटील यांनी आमदार असताना केलेल्या कार्याची व जनतेसाठी आम आमदार फंडातून केलेल्या कार्याबद्दल माहिती करून दिली. यानंतर तुडीये गावचे सरपंच यांनी अध्यक्षीय भाषण केले. त्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या कामाबद्दल सविस्तर माहिती देत अशीच विकास कामे व्हावीत अशी इच्छा व्यक्त केली. शेवटी ग्रामपंचायत सदस्य मारुती पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.